नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात. जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये कारकून सपोर्ट स्टाफ म्हणून एक जाहिरात निघालेली आहे आणि या पदाकरता क्वालिफिकेशन जे हवं आहे ते कोणत्याही शाखेतील पदवीधर हे तुम्हाला क्वालिफिकेशन चालू शकतं. मित्रांनो, या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पोलीस भरती, MPSC, UPSC, banking, शिक्षक भरती, त्याचप्रमाणे NHM आणि महानगरपालिकेसंदर्भामधले सर्व काही नोकरी अपडेट्स तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. मित्रांनो, जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक इथं बघा कारकून सपोर्ट स्टाफ जे आहे हे आता जाहिरात निघालेली आहे. त्याच्यामध्ये 220 पदं ही कारकून सपोर्ट स्टाफ म्हणून आपल्याला जाहिरातीमध्ये दिलेली आहेत. आणि याच्याकरता क्वालिफिकेशन उमेदवार हा मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतून पदवी व किमान 50% मार्क्स घेऊन पास झालेला असावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यासोबतच संगणक रिलेटेड MSCIT certificate सुद्धा उत्तीर्ण झालेला असावा आणि जे कोणी उमेदवार BE computer, BE IT या रिलेटेड असतील त्यांच्याकरता MSCIT नसेल तरी चालेल असं त्यांनी नमूद केलेलं आहे. आणि या संदर्भामध्ये या जाहिरातीला आपण अप्लाय करत असताना वयाची मर्यादा किमान 21 वर्ष व कमाल 35 वर्ष आहे. प्रवेश शुल्क हे 1000 रुपये तुम्हाला नॉन रिफंडेबल प्रवेश शुल्क असेल. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन असेल आणि नोकरीचं ठिकाण जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असेल. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये सिलेक्शन प्रोसेसमध्ये तुमची एक्झाम होईल, एक्झामिनेशन नंतर तुमचं डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन होईल आणि मग त्यानंतर तुमची इंटरव्ह्यू होईल. आणि अर्ज जो आहे तो आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. त्यासाठी www.jdccbank.com किंवा www.jalgaondcc.com या वेबसाईटवरती गेल्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन आपल्याला करायचं आहे आणि मग तिथं जाऊन आपल्याला पेमेंट भरून आपल्याला या संदर्भामध्ये पूर्णपणे जी जाहिरात आहे ती जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे आणि www.jdccbank.com या ऑफिशियल वेबसाईटवरती पण रिक्रुटमेंट सेक्शनच्या अंडर ही जाहिरात दिलेली आहे, तिथून पण आपण ती डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.